दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी मानवी आरोग्यास घातक असलेला गांजा शेती करणाऱ्यास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा व घनसावंगी पोलिसांची कारवाई. जालना जिल्ह्यात अवैध गांजा विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल साहेब यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी व अंमलदार यांना अवैध गांजा विक्री करणाऱ्या इसमाची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याच्या सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक तेरा दोन दोन हजार पंचवीस रोजी गुप्त बातमीदार यांचे मार्फत ती माहिती मिळाली की मौजे साकळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना शिवारातील शेतामध्ये इसमनामे भास्कर माणिक माने, राहणार साकळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना हा त्याच्या शेतामध्ये मानवी आरोग्यास हानिकारक असलेल्या गांजाची शेती करून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी गांजा विक्री करीत आहे. मिळालेल्या बातमीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखा जालना व घनसावंगी पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी मौजे साकळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना येथे इसमनामे भास्कर माणिक माने, राहणार साकळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांच्या शेतावर छापा मारून त्यांच्या गट क्रमांक एकशे पंचवीस साकळगाव शिवारामधील शेतामध्ये पाहणी केली असता इसमनामे भास्कर माणिक माने हा त्याच्या शेतामध्ये गांजाचे एकूण बावीस झाडांची लागवड करून संवर्धन व जोपासना करीत असताना मिळून आला. त्यामुळे सदर गांजाच्या बावीस झाडांचे पंचासमक्ष वजन केले असता ते पाच किलो चारशे चौसष्ट ग्रॅम असून किंमत अंदाजे रुपये चौपन्न हजार सहाशे चाळीस असल्याचे दिसून आल्याने तपासकामी जप्त करण्यात आला असून इसमनामे भास्कर माणिक माने वय पंचावन्न वर्ष, राहणार साकळगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना यांच्या विरुद्ध पोलीस ठाणे घनसावंगी जालना येथे सरकारतर्फ पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांच्या फिर्यादीवरून एन डी पी एस कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजय कुमार बन्सल व माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबड श्री विशाल खांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, घनसावंगी पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक श्री केतन राठोड, स्थानिक गुन्हे शाखा अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हे शाखा अंमलदार गोपाल गोशिक, फुलचंद गव्हाणे, लक्ष्मीकांत आडेप, सागर बाविस्कर, देवीदास भोजने, सतीश श्रीवास, संदीप चिंचोले तसेच घनसावंगी पोलीस ठाण्याचे अंमलदार रणजित वैराळ, सुनील वैद्य, प्रकाश पवार, धनाजी गवळे, गंगाराम कदम इत्यादींनी केली आहे.
पोलीस अधीक्षक माननीय श्री अजय कुमार बन्सल सर, अपर पोलीस अधीक्षक श्री आयुष नोपानी सर व S D P O Ambad Shri Vishal Khambe sir यांनी सूचना दिल्या होत्या की अवैध अवैध गांजा व मानवी आरोग्यास कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखा जालना येथे गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की मौजे साखळगाव, तालुका घनसावंगी येथे एका शेतकऱ्याने आपल्या शेतात काही अवैधरित्या गांजाचे झाडे लावलेले आहे अशी बातमी मिळाली. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेची टीम तसेच स्थानिक पोलीस स्टेशन घनसावंगी यांची टीम एकत्र करून सदर ठिकाणी छापा कारवाई केली असता सदर ठिकाणी शेतगट क्रमांक एकशे पंचवीस मौजे साखळगाव, तालुका घनसावंगी येथे छापा मारला असता येथे बावीस झाड बावीस छोटे छोटे झाडं झाडाची गांजाची लागवड केल्याचे मिळून आले. सदर कारवाईमध्ये पाच किलो चारशे चौसष्ट ग्राम किमती अंदाजे चोपन्न हजार सहाशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल मिळून आला. तसेच आरोपी भास्कर माणिक माने यास ताब्यात घेऊन पोलीस ठाणे घनसावंगी येथे एन डी पी एस कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.